आता एक ब्रेकिंग न्यूज पाहूयात. शिंदे समितीच्या कुणबी अभिलेख शोधण्याच्या कामामध्ये शासकीय सावळा गोंधळ निर्माण झालेला आहे. शासनाने प्रसिद्ध केलेल्या यादीमध्ये गाव एक नाव दुसऱ्याचा असा प्रकार निर्माण झालेला आहे. एका आंदोलकानं हा प्रकार समोर आणलाय. कोल्हापूर जिल्ह्यामधील कुर्डू या गावातील नावं गिरगाव गावातली म्हणून प्रसिद्ध करण्यात आलेली आहेत. अतिशय महत्त्वाची बातमी आपण आता पाहतोय. कुणबी अभिलेख शोधण्याच्या कामामध्ये आता सावळा गोंधळ निर्माण झालेला आहे. यादीमध्ये एका गावाचं नाव आणि दुसऱ्या व्यक्तीचं नाव समोर येत आहे.
संदीप शिंदे समितीच्या वतीने कुणबी अभिलेख शोधण्याचं काम महाराष्ट्रामध्ये झालं. त्यामध्ये 56 लाख कुणबी नोंदी सापडल्या. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील 1.5 लाख नोंदी सापडल्या. 1881च्या गॅझेट प्रमाणे कोल्हापूरमध्ये 3 लाख कुणबी होते. याद्या मात्र 1.5 लाख लोकांचे सापडल्या. 1.5 लाख कुणबी गेले कुठं हा प्रश्न अनुत्तरित होता. गिरगाव नावाचं गाव आहे, माझंच गाव आहे ते. गिरगाव नावाच्या गावानं 2 वर्षापूर्वी जिल्हा प्रशासनानं कुणबी यादी म्हणून प्रसिद्ध केली संकेतस्थळावर. त्यावर आम्ही सातत्यानं चेक करायचो, पण आमच्यातल्या कुणाचीही नावं त्याच्यामध्ये नाही. साठे आणि सेरे नावाची आडनावं त्याच्यामध्ये नोंद केलेली होती आणि अशा नावाचा माणूसच कोण नाही आमच्या गावामध्ये. त्यामुळे एक आमच्या लोकांनी असं धरलं की गिरगावची नोंद कुणबीमध्ये नाही. आता परत एकदा मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन मुंबईमध्ये सुरू झालं असताना आम्ही यातले मूळ दस्तऐवज जे मोडी लिपीमध्ये आहेत ते परत एकदा तपासले. त्यामध्ये सेरे नसून ढेरे असल्याचं स्पष्ट झालं. मग आजूबाजूच्या गावांमध्ये.